S T cooperative बँकेची स्थापना अकरा मे एकोणीसशे त्रेपन्न रोजी झाली. या पासष्ट वर्षात बँक सातत्याने नफ्यात आहे. ही अत्यंत अभिमानाची व गौरवास्पद कामगिरी म्हणून याचा उल्लेख करावा लागेल. आज मितीस बँकेच्या पन्नास शाखा व अकरा विस्तार केंद्रे कार्यरत आहेत व बँकेने ठेवींचे रुपये दोन हजार कोटींचे उद्दिष्ट पार केले आहे. तसेच बँकेच्या विविध कर्ज योजनेद्वारे कर्जाचा पुरवठ्याचा टप्पा देखील रुपये दीड हजार कोटींच्या उद्दिष्टाने पार केलेला आहे. बँकेचा एकूण व्यवसाय हा रुपये तीन हजार पाचशे कोटींपर्यंत पोहोचलेला आहे. हे आपणा सर्वांसाठी अभिमानास्पद व कौतुकास्पद आहे.
बँकेमार्फत सभासदांकरिता ज्या विविध योजना राबविण्यात येतात त्या सर्व योजनांचा परिचय वेळोवेळी बँकेमार्फत सन्माननीय सभासदांना देण्यात येतो. आणखी एक महत्त्वाची बाब, सभासदांना बँकेत ठेवलेल्या ठेवींवर एक लाखाचे विमा संरक्षण सुद्धा देण्यात येते. आणि महत्त्वाचे म्हणजेच इतर सर्व बँकेच्या तुलनेत कर्जावरील व्याजांचे दर हे कमी आहेत, मात्र सभासदांच्या ठेवीवर जास्त आहेत. हे लक्षणीय वैशिष्ट्य बँकेचे आहे.
त्याचबरोबर बँकेच्या सभासदांना कर्मचारी कल्याणकारी योजनेअंतर्गत रुपये पाच लाखाच्या अपघाती विम्याचे व रुपये दोन लाखाच्या जीवन विम्याचे संरक्षण देण्यात येणारी ही एकमेव बँक आहे. बँकेने कोर बँकिंग प्रणाली, इंटरनेट बँकिंग प्रणाली, mobile banking, S M S सेवा, एन ई एफ टी आणि आर टी जी एस सारख्या ग्राहक उपयोगी सेवा सुद्धा सुरू केल्या आहेत.
बँकेच्या वरील कामगिरी व्यतिरिक्त बँकेच्या प्रगतीत एक मानाचा तुरा म्हणून आज एस टी कोऑपरेटिव्ह बँक आधुनिकतेच्या शर्यतीत सहभागी होऊन आपल्या सभासदांना रुपे डेबिट कार्डची सुविधा उपलब्ध करून देत आहे व ही सेवा आजपासून आमच्या सन्माननीय सभासदांच्या सेवेत रुजू होत आहे. म्हणजेच एस टी महामंडळातील सतत भ्रमंतीवर असणारे चालक वाहक त्यांच्या हवे तेव्हा गरजेनुसार व सोयीनुसार ए टी एम सेंटरमधून आर्थिक गरज भागवू शकतात. बँकेकरिता ही खरंच कौतुकास्पद बाब आहे.
चला तर मग जाणून घेऊया रुपे डेबिट कार्डाची ठळक वैशिष्ट्ये. रुपे डेबिट कार्ड हे भारतामधील व्यवहारासाठी वैध राहील.
रुपे डेबिट कार्ड मार्फत भारतातील मेट्रो शहरांमध्ये मुंबई, दिल्ली, चेन्नई, कोलकाता, बेंगलुरू व हैदराबाद कोणत्याही बँकेच्या एटीएमवर प्रतिमाह तीन व इतर शहरांमध्ये प्रतिमाह पाच आर्थिक व्यवहार निशुल्क राहतील.
I D B I बँकेच्या ए टी एम सेंटरमधून होणारे सर्व व्यवहार निशुल्क राहतील. निशुल्क व्यवहाराव्यतिरिक्त अधिक व्यवहार झाल्यास प्रत्येक आर्थिक व्यवहारास रुपये पंधरा अधिक कर व इतर व्यवहारास रुपये पाच अधिक कर इतके शुल्क लागू राहतील.
रुपे डेबिट कार्डसाठी वार्षिक शुल्क रुपये एकशे पन्नास राहील. एटीएम सेंटरमधून प्रतिदिवशी रुपये दहा हजार पर्यंत रक्कम काढता येऊ शकेल.
खरेदी व्यवहारासाठी प्रतिदिवशी रुपये पाच हजार पर्यंत मर्यादा राहणार आहे. अशी ही एस टी कोऑपरेटिव्ह बँक आपल्या सुखसुविधेकरिता, तत्पर सेवेकरिता, प्रत्येक गरजेस साथ देणारी, सभासदाला कधीही निराश न करणारी, तुमच्या गरजेवर सदैव मायेची फुंकर घालणारी, तुमच्या गरजेनुसार चालणारी, तुमची प्रत्येक गरज आपली मानणारी, नुसती बँक नसून नात्यांच्याही पुढे असणारी बँक.
एस टी बँक, सुरक्षित बँक.
जय महाराष्ट्र, जय सहकार.